आईला उलट बोलते प्रतिभा किती मी बघतो ना, तुझे Video बघत बघत असतो.
उलट नाही हो,
द्यायची दोन कानाखाली. काय आता तू काय बोलीस?
टेन्शन घेणार मग सगळ्यांना प्रॉब्लेम.
आग लावायला आला. हा, मी आग लावायचं आहे ना, आग दे.
मग तुम्ही डायरेक्ट बोलता तिच्या दोन कानाखाली द्या.
मी मग बरोबर माझी बाबा
चांगलं ठेवण्यासाठी ना एक बाई पण शांत बसली पाहिजे घरामध्ये, तोंडाला तोंड नाही दिला पाहिजे.
हा,
नाही.
दारू पिणं गरजेचं आहे की एक शौक म्हणून एक.
मी काय म्हणतो, प्या प्या.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, बहिणीचा माझ्या ॲनिव्हर्सरी होती, त्यानिमित्ताने तर काय आमचे नाना जे आहेत, आमचे मोठे नाना, काका बोलतात पण आम्ही पहिल्यापासून नाना बोलतो, तर ते आलेले आहेत इथे आता ह्या टायमाला. ॲनिव्हर्सरी होऊन गेली त्याच्यानंतर आलेले आहेत. काय बोलता नाना, तुम्ही लेट कसे काय आलात? ॲनिव्हर्सरी होती, प्रत्येक फंक्शनला नाना इथे हजर असतात, पण ह्या टायमाला हा फंक्शन नानाकडून चुकलेला आहे.
काय झालं संजोग, मला टाईम नाही भेटला गावामध्ये, तर जरा लेट.
हा ते तर आहे बरोबर,
आणि शिवाय जरा मी हर प्रत्येक सणासुदाला येतो काय, तर ह्या टायमाला तिच्या ह्याला बड्डेला आलो नाही मी, कारण हा आलो.
हो बरोबर, ठीक आहे. पण तुम्ही बड्डेच्या नंतर तर आलात ना. दे चहा, दे चहा दे नानाला चहा दे.
हे घ्या नाना चहा.
घे बाबा. काय झालं? तू लय भांडतेस आई बरोबर.
नाना चहा पिया. नाश्ता वगैरे देऊ का तुम्हाला?
ते नंतर दे.
काय बोलता नाना बाकी विशेष?
काय नाही, तुझं कसं ऐकून घेतो ते?
काय कोण?
आईला उलट बोलते तू.
मी कुठे उलट बोलतो?
प्रतिभा किती मी बघतो ना, तुझे Video बघत बघत असतो.
हा मग
मग द्यायची दोन कानाखाली.
उलट नाही हो.
काय
अहो नाना,
एवढं ऐकून घेतोस काय?
म्हणून मारायचं बायकोला. वा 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 नाना, बरं आहे तुमचं बाबा.
बघितलं आई, नाना काय सांगतात त्यांना.
ए बाबा तुझा तुझा ते आमच्याबद्दल सांगतो, तुझा तुझ्यापर्यंत नाही आलाय.
काय आता बोलले ना, द्यायच्या ना जाऊन तिच्या कानाखाली.
मग ते नानाने
मग मी बघतो Video मध्ये ना म्हणून.
पण आई असेपर्यंत मला हात पण नाही लावणार ते, समजलं ना नाना?
हा,
जरी मी बोलली ना त्यांना तरी आम्ही काय एकमेकांना मारामारीचा असा हिसाब नाही करत, भांडतो परत एकत्र होतो.
नाही पण अरे बाबा, नानाने नानांबद्दल सांगितलं.
ते मला काय माहिती नाही, मी Video बघतो म्हणून मी तुला बोलतो.
हा हा समजलं. नाना
काय मी काय बघायला येत नाही भांडते काय काय करते ते.
तसं नाही, मग तुम्ही डायरेक्ट बोलता तिच्या दोन कानाखाली द्या.
मी Video मग बरोबर माझी भावजा आहे ती. मग
अहो भाऊज आहे ते मला पण माहिती आहे, मी पण तुम्हाला नाना मानते.
पण लोक काय म्हणतील मग? काय करते लोक बघतात ते काय म्हणतील?
ते मला काय नाही माहिती.
त्यांना नानांचं म्हणणं काय, तू उलट बोलते ते सगळं दिसतं Video मध्ये बेटा, म्हणून ते बोलतात की द्यायची दोन
हा मग
मग असं सांगणार का तुम्हाला, दे तिच्या कानाखाली दोन.
कानाखाली. अरे मग रागात माणूस बोलतो म्हणून दिले काय तुला?
दिले नाही म्हणून तर मी बोलते ना.
नाना
म्हणजे काय आम्ही काय मारामारी करायची आता?
तसं नाही बोलत नानांनी असं एक
मग माझं डोकं खचकं आहे म्हणून मी बोलतो.
हा, प्रत्येकांचे वेगवेगळे थिंकिंग असते. काही जण असतात, काही नवरे असतात की बाबा बायको जरा तरी उलट बोलतात तर ते धनाधन चालू करतात. काय नाना?
बायकोचं ऐकणार पण असतात, आईचं ऐकणार पण असतात, असं आहे.
हा, प्रत्येकाची मेंटॅलिटी वेगळी असते.
पण आई असेपर्यंत मला एक पण हात नाही लावणार ते.
ते नशीब तुझं.
काय आई, बरोबर ना?
नाना बा काय बोलतायत, नाना बा काय बोलतायत, ते तुझं नशीब आहे बोल, तुला मारत नाही.
मग नशीब चांगलंच आहे माझं, नशीब चांगलंच आहे.
हा, असं
मी
हा
माझ्यासारखी बायको असते ना, माझी बायको तर तिला तर कच्ची खाऊन टाकली.
कुठं काय खराब बोलते?
हा, कसं आहे माहिती आहे, प्रत्येकांचे वेगवेगळा हिसाब असतो राहण्याचा, विचार करण्याचा, परत सहनशीलता प्रत्येकाची वेगवेगळी असते. आता या जागेवर दुसरा कोण माझ्या जागेवर नवरा असता बघ, त्यांनी बघितलं ना, त्यांनी दोन लाफे दिले असते कायदेशीर कडक एकदम, समजलं बायकोला, तर त्या आपल्या ह्याच्यामध्ये बसत नाही. कारण माझ्या नाना, मी लहान होतो, तुम्हाला माहिती आहे, पप्पा दारू प्यायचे आहे का, पप्पा दारू प्यायचे की नाही?
तू माहित आहे लहानपासून तुझं. मी पण प्यायचो. मग झगडे हा नाही.
हा, तर पप्पांचे पण आईचे पण झगडे भांडणं व्हायचे, पण पप्पांनी कधी मारलं का आईला? नाही मारलं ना. मग ते आपण लक्षात ठेवतो ती गोष्ट, समजलं?
अरे आता ही वय झाली माझी, पण पप्पानी 5 बोट काय मला लावली असेल.
मग मी तेच बोलतोय.
आणि प्रेमना जाऊ तुम्ही काय बोलताय, तिला द्यायचे 2 लापे लावून.
मग तू ऐकून घेतोस.
ऐकून म्हणजे एकच सून आहे माझी. आई इकडं तर मी पण तिला 2 देते, मी पण तिच्याकडनं 2 घेते.
ए बाबा, माझी चुकी झाली रे बाबा. काय चुकी झाली, कान पकडतो.
मग तुम्ही येता ना.
मी काय घरात बघायला येत नाही, मी Video बघतो म्हणून सांगतो काय.
अहो माझा ऐका, 2 दिवस तुम्ही येता ना, मग तुमचा पाहून
हा येतो आपलं, तुम्ही आपले आमच्या आहेत म्हणून.
आई आई हे बघ, नानाला पण बोलून काय मतलब नाही. नानांनी एक नानांचं हे नाना Video बघतात ते आई आता आपल्याला कमेंट पण येतात, अरे प्रतिभा किती उद्धट बोलते, संजोग दादा तू स्ट्रॉंग आहे, मग तू घरात पण तसाच राहा, प्रतिभाला कसं काय बोलू, प्रत्येकाचे रिव्ह्यू असतात. आता नानांना खटकलं ती गोष्ट की ती तुझ्या बरोबर भांडते, ते खटकलं नानाला, तर नाना तुझ्या साईडनी बोलतात की बाबा
अरे माझ्या साईडनी बोलून दे, तिच्या साईडनी बोलून दे. आता माझी सून आहे, किती पण केलं तर मला 3 देवानी पोरी दिल्यात.
ते तर बरोबर आहे.
आज मी तिचे हाल करतो, उद्या माझ्या पोरींचे हाल होतील. बोलणं चालणं होतं, घर आहे तिथं भांड्याला भांडं लागतं. पण प्रेमनाथ भाऊ तुम्ही असं नाही बोललं पाहिजे, त्याला चढवलं नाही पाहिजे.
अरे आई चढवलं काय
हे बघ,
त्याला कसं काय चालवलं,
त्याच्यामध्ये? आता मला एवढे कमेंट येतात, मग काय त्यांना सगळ्यांना बोलशील तू चढवलं नाही पाहिजे, ते त्यांचं त्यांचं मत ठेवतात. तसं नानांनी एक मत ठेवलं, नाना असे बोलले नाही की जा आणि मार तिला, असं नाही.
मारलं लगेच का मारलं काय त्याला?
नाना बोलले अरे दोन द्यायचे ना मग, एवढे उलट बोलते तर.
माझ्या नवऱ्याने मला अजूनपर्यंत झाली, माझे तर 61 वय आहे. किती ऐकलात काय? 61 वय आहे.
माहिती आहे, माहिती आहे ना, मग सगळंच माहिती आहे.
कधी तुम्हाला तर माहिती आहे ना,
धोबीकडापासून ओळखतो. मग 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 आजार पण
माझा आजार पण तुम्हाला माहिती आहे ना. मग काय एवढं झेललं, दुसरा नवरा असताना बोलला असता दे हिला सोडून, हिच्यापासून काय आहे, पण त्यांनी मला जेवढं झेललं.
ते सोडून ना माझ्यावरून धर ना तू.
मग
मग
तर ह्या सगळ्या कसं आहे माहितीये,
आणि परत प्रेमनाथ भाऊ असं बोललं नाही पाहिजे ना संजोगला तुम्ही.
अरे आई ते असे आता त्यांनी काय असा विचार थोडी केला की आपल्या घरात भांडणं व्हावं.
आता मला काय असं 10-5 सुना नाही, मला एकच सून आहे. मी भांडल पण, तिच्याबरोबर बोलल पण.
मग ती उलट बोलली तर मग
म्हणून मी त्याचा लाड करत होतो ना लहानपणी. हा मग एकच आहे ना, म्हणून लाड लाड करत होतो ना त्याचा.
मग तेच ना.
तसं नाही हो नाना, तुम्ही कसं कसं सगळ्यात मोठे नाना आहेत, सगळ्यात मोठे म्हणजे पप्पांपेक्षा पण मोठे, तुम्हाला आम्ही म्हणजे वडिलाप्रमाणेच मानतो.
हां, मला नाही लागणार तेव्हा आईला उलटं बोललं तिने तर मला लागणार नाही का? मोठा आहे तो खोटा आहे.
भडकलेत नाना, भडकलेत.
अहो तसं आम्ही सांगतो.
नानांचं म्हणणं रफ अँड टफ आहे. बघा बघ, प्रत्येक प्रकारचे असतात आई माणसं विचार करणारे.
हा ना, ते तर आहे.
आता मामा नानांचा विचार असा आहे की ती उलट बोलते तुझ्या आईला, तुला एवढं उलट बोलते तर दे ना एक दोन लाफे आणि गप्प बसव ना, असा विचार आहे. पण आपला विचार तसा नाही. आपला विचार कसा आहे नाना की चला जोपर्यंत बोलतोय तोपर्यंत ते ऐकते तोपर्यंत ठीक आहे. एकदा मारायला लागलो मग ती पण एकदम धिट्ट होईल, मग ती पण बिंदास उलट बोलेल.
मग
मग आपल्याला ती गोष्ट करायची नाही. आपण पहिली गोष्ट तर लेडीजवरती हात उचलतच नाही पहिली गोष्ट आपण समज, मग ती बायको असू दे कोण पण असू दे.
हा आमच्या ह्याच्यातल्या लेडीजला हातच.
आता ते सोड रे बाबा.
बघा नाना, ते तो जमाना वेगळा होता, ते तेव्हा बायका राहायच्या व्यवस्थित.
हा, घरकाम करून तिने आम्हाला वाढवलं काय
आता पण तेव्हा राहायचे का नाही बायका, राहायच्या का नाही? मार खाऊन पण राहायच्या.
मग
राहायचं अजून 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 पण राहिले ना ती.
आताच्या राहतात, आताच्या राहतात बायका.
अजून आम्हाला लहानाचं मोठं कसं केलं, भांडी घासून घरकाम करून तिन्ही भावांना. आणि आम्ही पण या भावजांनी आणि मी भावानी एका कंपनीमध्ये तिघांनी आईनी सगळ्यांनी कामं केले धाग्या कंपनीमध्ये.
धाग्या कंपनीत काम करायचो आम्ही
हा धाग्या कंपनीमध्ये तुझा बाप आहे ना, मॅनेजर होता, आणि मी या मशीनचा मेकॅनिक होतो.
आणि पप्पाच्या आई पण तेव्हा धाग्याच्या कंपनीमध्ये होते.
असे तेव्हा तिघे तिघे तिघे.
कंपनीमध्ये. हा
पण पप्पाच्या आईची एक गोष्ट होती की पप्पाच्या आईला पगार बिगार व्हायचा ना तेव्हा आम्हाला ती पैसे वगैरे द्यायची. म्हणजे त्यावेळेला ती आम्हाला 10 रुपये द्यायची, म्हणजे 1 रुपया मुश्किल होता बोला 90sच्या जमान्यामध्ये, पण
मग
अरे तू नव्हताच ना, तुझ्या आई शिल्पा, कल्पा, संध्या यांना 4 आणि 8 दिले खुश.
त्यावेळेला 10 रुपये द्यायची. हा
नाना मला 4 आणे दे, नाना मला 5 दे.
हा, तेव्हा 4 आणि 8
तेव्हा 4 आणि 8 आणे चालले.
मी बोलते तुला, बोलते प्रतिभाला.
अजून आठवते आणि रडतात ते जीवाला आणि भेटतात ते नानाशिवाय हाक नाही म्हणून. नाना अजून पण बघ 10 रुपये दे नाना, 50 रुपये दे. बोललो जरा माझी कंडिशन जरा खराब, माझ्या कंडिशन चांगली होईल तर देईल तुम्हाला.
नाही तुम्ही काय या जा खा पिया. कसं आहे प्रेमनाथ बाबा माहिती आहे, जवळ असलं तर माणसाच्या कपाळात बसतो, लांब असला तर माणसाच्या
कपाळात बसते मला
मनात हृदयात असतो.
हा. म्हणून तुम्ही येता 2 दिवस तुमचा पाहुणचार चांगला होते. माझी सून करते ना तुमचा पाहुणचार.
करते बिचारे, नाही बोलत नाही मी, करते ती.
हा तुम्हाला कधी तोंड बिंड वाकडा करते नाही ना, व्यवस्थित.
नाही नाही, ती पण माझ्या मुलीसारखीच आहे बाबा.
हा
अरे नानांनी फक्त नानांचं एक मत ठेवलं रे आई, बाकी काय नानांचं मत असं नाही की तिला मारच किंवा काय.
हा नाही ते बरोबर आहे, नाही ते बरोबर आहे.
नाना असं आहे का?
आता ती माझी मुलगी, तीच माझी पण मुलगी होती ना, मग
नानांनी कसं आहे रागाच्या भरात,
हा
तशी तू पण समजते आणि ती पण तुला समजते, तसं काय नाही.
हा मग
पण ते Video घाण करते ना, लोक काय म्हणतील, मी तर मला सोड, लोक काय म्हणतील,
नानांचं कसं म्हणणं आहे माहितीये, Video जेव्हा नानांनी बघितला ना तेव्हा नाना बोलतात की Video मध्ये ही एवढं तुला
हा
ते काय कमेंट देतात मग.
बोलते तर संजोग काय बोलत का नाही, संजोग काय बोलत का नाही बायकोला. म्हणून नाना बोलतात रागाच्या भरामध्ये दे ना एक काना, म्हणजे रागाच्या भरात नाना असा बोलला.
काय नाना, नानांचं मत असं नाही की बाबा मार जोड आणि संसार तोड आणि
बरोबर.
हे बघा प्रेमनाथ भाऊ,
दुनियादारी कर, समजलं का?
अरे पाण्यात काठी टाकली ना कधी दोन होत नाही, आपलं ते आपलंच असतं, समजलं ना?
मी हा हे बघा
जरी तो बोलला मी बोललो तर ती आपलीच आहे, समजलं ना?
हा, आणि बायकांवर काय हात उचलायचा आई.
आणि बायकांवरती काय हात उचललाय, बरोबर.
आणि आपली ती आता आता मला एक सांगा नाना, आई एवढी आता आजारी होती बरोबर ना, तेव्हा प्रतिभाने सगळ्या गोष्टी केल्या, मग हात उचलायच्या अगोदर मला ते पण विचार करायला लागतो.
ते पण Video बघतो मी, म्हणून मी पण काय जास्त बोलत नाही तिला.
हा
मग आता तिला मारायच्या अगोदर मला हे पण विचार करायला लागेल की आजारपणात, आईच्या आजारपणात ती भक्कम उभी होती, एक आईसारखा तिने तिला बघितलं आईला, मग त्या काय छोट्या मोठ्या गोष्टीवर मारायचं बायकोला आपण, मग
भक्कम उभी होती बघितलं नाही, ते तर बरोबर.
अहो हा मग ते
म्हणून मी ते पण विचार करतो.
तू विचार करतोस
मग
ते कसं माहिती आहे, आता बघा भांडलं तणलं मारणं हे वेगळं आहे, पण भांडणं तणणं एक, चला आज भांडल 4 दिवसांनी जरी बोलवलं आई, आणि कसं करणारी आता तीच आहे आपलं.
म्हणून बरोबर. मग
आता पोरी काय दिल्या घरी आहे, पोरी काय कामाधंद्याचे आहेत, त्यांना टाइम भेटलं, पोरं शाळेत जातात हे जातात, कधी येतील तेव्हा.
घरी आहे.
पण इथं माझा जीव जाईपर्यंत तीच पहिला मला पाणी पाजणार आहे ना.
ठीक आहे.
मारायचं तर मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तिला कोण हात लावू शकत नाही. माझा मुलगा असला म्हणून काय आला.
ए बाबा, त्याच्यानंतर पण कोण हात लावणार नाही, समजलं ना?
हा
आपण काय माराय बिरायच्या गोष्टी बायकांबरोबर.
आता पण तो तुझं ऐकतोच आहे, मी बघतो Video मध्ये, केस
मग
माझा पण ऐकतो.
काप केस काप हे कर, तरी तो तू बोलायची चुकते थोडी, म्हणून तो जास्त करतो का वाढवतो.
राहून दे, एकच मुलगा आहे माझा, मला तर चांगला बघतो ना, माझे तर हाल करत नाही ना.
बघ मग नाही नाही, जेवढे दुःख काढले ना तेवढं सुख देतोय तो, बघतोय मी.
मग जिथल्या तिथं गोळ्या बिळ्या सर्व. मग तुम्ही तर बघा, आम्ही दोघं माझ्या सगळ्यात मोठे धीर आहेत आणि आमच्या दोघांचं सांगाती एका मांडवातच लग्न झालेलं आहे. ह्यांच्या झाल्या 2 बायकांनी, माझा एकच नवरा आहे.
हा बाबा मला दोन झाल्या, आता तिसऱ्या नाही करायची मला, त्या दोन्ही पण गेल्यात मारून सोडून नाही, गलती माझी आहे, त्यांना दोष देऊन फायदा नाही.
दोन कुठं आहेत नाना, असंच मारून सोडून मग हा विषय हा बरोबर.
काय मी दारू पित होतो, हे करत होतो,
दोघी पण चांगल्या होत्या.
म्हणजे नाना नानाची गोष्ट ऍक्सेप्ट करतात की चुकी ऍक्सेप्ट करतात,
हा
मग दोष नाही तो,
समोरच्याला दोष नाही देत आहे, भले ते कसे पण असू दे.
अरे पण ते दोषी नव्हत्याच ना संजोग.
अरे बरोबर आहे, दोषी नव्हत्या त्या, पण एखादा माणूस कसा करतो, आपली चुकी सांगत नाही आई, तरी नाना स्वतःची चुकी ऍक्सेप्ट करतात.
पण मी दोषी होतो ना.
दुसरा कोण असता, अरे Video चालू आहे, नाही त्या तशाच होत्या, त्या बायकाच तशा होत्या असे बोलले असं.
मग नाही, त्यापेक्षा मीच चुकी आहे, माझी चुकी आहे.
पण नाना काय बोलले, त्या दोघी त्यांच्या जागेवर बरोबर होत्या, मीच हा नानाची चुकी होती म्हणून ते सगळ्या गोष्टी. पण नाना आता सुधारले, 3 वर्ष झाले नाना दारू वगैरे काय पित नाही, ह्याचा अर्थ सुधारले का नाही?
हा आता सुधारले, पण काय करणार, 2 बायका निघून गेल्या ना संजोग.
देवपूजा टाइम टू टाइम, ते तर आहे, पण तेव्हाच तेव्हा कळला पाहिजे ना आई.
ते तर बरोबर बोलतो. तेव्हा आई पण समजायची, नको प्रेम, अरे किती सहन करायची, आईने मला जेल दाखवलं, काय काय केलं,
चांगल्या चांगल्या किती आई समजायची, आम्ही किती
आता नाना मी काय बोलतोय, तुमच्या टायमाला तुम्ही जर समजा खाऊन पिऊन मस्त पिऊन नाही खाऊन वगैरे व्यवस्थित बायका पोरं सांभाळले असते तर
तरी
मग
आज तुम्ही एकटे नसता, एकटे नसता तुम्ही, बरोबर ना?
आज माझी ही पाळी नसती नसती.
मग आता जर मी प्रतिभाला मारला, मग परत आमच्यात झगडे, मग प्रतिभा सोडून जाणार, मग मी एकटा राहणार, मग आई कुठे,
मग
मग तुझा विचार चांगला आहे म्हणून सांगतो, बरं आहे.
मग हा म्हणून मी आपल्या काय यांच्याकडे लक्ष देत नाही, यांच्या भांडणाकडे. दोघांना समजावून सांगायचं काम करायचं, बाकी दोघांना जसं राहायचं तसं राहू दे आपण.
नाही बरोबर, तुझं म्हणणं बरोबर, कारण तू पण कष्ट केलेस, तू पण लहानापासून कष्ट केलेस, आम्हाला माहिती आहे, सगळं सगळं माहिती आहे मला.
हा मग
पण मी काय बोलत नाही कोणाला.
समजलं प्रतिभा? म्हणजे घर चांगलं ठेवण्यासाठी ना एक बाई पण शांत बसली पाहिजे घरामध्ये, तोंडाला तोंड नाही दिला पाहिजे,
हा.
नाही.
भांडणं नाही तर तो नवरा व्यवस्थित नाही तर तुम्ही दोघं भांडणं करणार, मग मी जाणार बाहेर, मग दारू पिणार, मग टेन्शन घेणार, मग सगळ्यांना प्रॉब्लेम.
आता तू काय बोलीस, आग लावायला. हा, मी आग लावायचं आहे ना, आग लावायला
आग लावायला कोण बोलला? कोण बोलला नाना? नाही अशी नाही बोलली ती. आग लावायला नाही, नाही ती अशी नाही बोलली आग लावायला, ती बोलली नाना तुम्ही असं
बोलणारे बोलतात रे.
प्रेरणा देऊ तुम्हाला ती बोलली नाही आग लाव्या म्हणून शनी, ऐका जरा.
बोलू नका. उलट आहे ना ती बोलते अरे नाना नाही आले फंक्शनला संध्याताईच्या ना, किती वेळा ती आठवण काढते तुमची.
मग माझं वेदन बघा, फोन हे करत बाबा तुम्ही कुठं आहे, त्या दिवशी फोन केलेला ना, कसा बोलला तो, बाबा तुम्ही कुठं आहे.
हा हा मग बघा नाना, आपण माणसाला जीव पण तेवढाच लावतो आणि जर एखाद्याला समजा नफरत करायची असेल तर आपण बघत पण नाही त्याच्याकडे, पण त्याची बुराई नाही करत आपण.
मग
बुडं मी पण नाही करत.
आपण आपल्या मनात ठेवतो की जाऊ दे नाही
आता बघ मनात
मग
बोलायचं मग.
ठेवलं की माझी चुकी दिसून आली मला की माझ्या दोन बायका सोडल्या.
बरोबर.
आता मी चांगला असतो, दारू नसती बिरा आईचं ऐकलं असतं तर माझं पण असं चांगलं झालं असतं.
हा मग
चांगलं झालं असतं ना.
काय
पण आता पण काय नाना बघ, आता 60चं वय निघून 60च्या वरती झालं नानाचं वय, तरी सुद्धा काम बघतायत, शोधतायत, इकडे काम कर तिकडे काम कर चालू आहे.
मग
चालू
हेच जर बायकां पोरांवर असता तुम्ही पहिल्यापासून चांगलं तर आता खूप छान झालं असतं ना.
केलं असतं किती छान झालं असतं सांग बघू.
पण आम्हाला पण आवडलं आता की तुम्ही दारू वगैरे 3 वर्ष झाले सोडले, पप्पांनी पण आता किती 15 वर्ष झाले पप्पांनी दारू सोडले, बाकी दुसरे नाना त्यांनी पण सोडले सगळ्या गोष्टी.
मग
हे बरं आहे, म्हणजे तुम्ही एक टाइम होता तेव्हा नाही सोडली, टाइम निघून गेल्याच्या नंतर तरी ठीक आहे, ह्या वयात तरी सोडली.
टाइम निघून गेला. हा,
अरे बायका पण दोन्ही पण चांगल्या चांगल्या बायका भेटलेल्या माहिती आहे काय, त्यांना असा पोचतील अशा बायका भेटलेल्या, पण त्यांना राहता नाही आला पहिली.
हा काय? हा ना, पण दारू सगळं आई, दारू सगळं उद्ध्वस्त करून टाकते आपल्यावर आहे दारू पियाची का नाही.
हा ते तर आहे रे, पण लय सांगायचा प्रयत्न केला, लय समजवायचा प्रयत्न केला.
काय नाना मग तुम्ही काय बोलाल आजकालच्या युवा पिढीला, म्हणजे दारू पिणं गरजेचं आहे की एक शौक म्हणून एक?
मी काय म्हणतो, प्या प्या, पण हिसाब लागतो त्याला पण.
हा बरोबर.
हिसाबाने प्या तर किताबमध्ये राहा बस.
तर मला एवढंच बोलायचं आहे, दारू माझे पितात ते एन्जॉय म्हणून पितात किंवा एक मी तर बोलतो आनंदामध्ये प्या, पण सॅड असल्यावर भांडणं असल्यावर या गोष्टीमध्ये जर दारू पियाला तर दारू मला कुठल्या कुठे घेऊन जाईल.
हा, कोण एन्जॉय म्हणून पितं, कोण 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 आनंदी पितं, पण आपल्या समोर. हा
मी तर पित नाही, आपण तर नाही पित, पण एक सांगतोय मी असे Video वगैरे बघतो ना तर लोक बोलतात की आपण आनंद असतो, हॅपी असतो तेव्हा छोटीशी एक पॅक मारा, पण जेव्हा
घेऊन जाईल बरोबर. नाही पित बघता येईल. आता आता जाऊन दे, आता 31ला बघा, आता 31 येईल काय.
31ला.
आता बोलतील मी वर्षभर पिणार नाही, नंतर तिथंच गटार जाणार प्यायला, तोंड लावणारच ते.
हा बरोबर. तर ठीक आहे नाना, सगळं जाऊ दे. आता तुम्ही इथे आलात, नानाला नाश्ता बिष्टा दे कडकमध्ये एकदम. नाना नाश्ता करताय ना? नानाला नाश्ता वगैरे दे. आणि आता संध्याताईला भेटून येणार आहे का नाही? ती तब्येत बरी नाही.
हा, तिची पण तब्येत
आई तू गेलेली संध्याला भेटायला? मग कधी जाणार आहेस तू?
नाही,
अरे त्या दिवशी गेली तर नुसतं दात दात तिथं गेली गेटवर, मी आली परत.
हा थंडी वाजली. तर चला आपण जाऊ बघायला, आता नाना आलेत तर.
थंडीला
हा
हा मला पण जायचं तिला.
तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.